किल्ल्यावरील शिवरायांचा पुतळा कोसळल्यातल्या प्रकरणासंदर्भातली महत्त्वाची अपडेट समोर येते. पुतळा कोसळल्याचं कारण शोधण्यासाठी आता समिती गठीत करण्यात आली आहे. नौदल आणि राज्य शासनाची संयुक्त तांत्रिक समिती असेल. नवीन भव्य पुतळ्यासाठीही तज्ज्ञांचा समावेश असलेली ही समिती गठीत करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबतचे निर्देश दिले आहेत. तर या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी उमेश बुजडे सध्या आपल्यासोबत आहेत. उमेश, नुकतंच आपण पाहिलं फॉरेन्सिक टीम त्या ठिकाणी आलेली होती आणि त्यांनी पाहणी केल्याचं सध्या समजतंय.
निश्चितच गौरी, सकाळी आपण बघितलं की 9च्या सुमारास फॉरेन्सिक टीमची दुसरी टीम ही आली, म्हणजे सोमवारी ही घटना घडल्यानंतर दुसऱ्या दिवशी ती एक टीम आली होती आणि त्यानंतर पुन्हा एक आज जी टीम आली होती त्यांच्यासोबत 2 अधिकारी, 4 महिला कर्मचारी देखील होत्या आणि त्यांनी या पुतळ्याच्या ठिकाणी जाऊन पाहणी केली. काय काय हे नेमकं कसं घडलं, काय कारण आहे या संदर्भात पाहणी केली आणि ते निघून गेलेले आहेत. त्यानंतर काल जो राडा झाला, ठाकरे आणि राणे यांच्यामध्ये राडा झाला, त्या अनुषंगाने 42 जणांवर गुन्हे दाखल झालेले आहेत आणि त्यांच्यासह अज्ञात 150 ते 200 कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल झालेले आहेत अशा पद्धतीने. आणि त्यामुळे या malvan rajkot किल्ल्यावर कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. काल आपल्याला आतमध्ये जायला देत होते, पण आज येथेच पोलिसांनी आपल्याला थांबवलं आहे, कोणालाही आत सोडत नाहीयेत आणि अतिरिक्त पोलीस कुमत ही कोल्हापूर जिल्ह्यातून मागवण्यात आली आहे. तब्बल 150 ते 200 पोलीस हे अतिरिक्त कुमत मागवण्यात आलेलं आहे एकंदरीत दिसत आहे. आणि जी फॉरेन्सिक लॅबची टीम होती ती येथून गेलेली आहे. त्यांनी जे काही त्यावेळी तपासणी केली, कारण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि नौसेना यांच्या जी बैठक झाली आणि त्या बैठकीनंतर ही हालचालीला वेग आलेला आहे आणि त्यामुळे कुठे ना कुठेतरी ही दुसरी पुन्हा फॉरेन्सिक टीम ही जी दाखल झाली होती rajkotवर आणि त्यानंतर ही टीम आता गेलेली आहे. 1 तास ही या ठिकाणी होती. त्यांनी काय काय त्यांचे काय पाहणी केली, काही अवशेष ताब्यात घेतले या संदर्भात आम्ही विचारण्याचा प्रयत्न केला पण ते बोलले नाहीत. लगेच ते इथून निघून गेले 1 तास पाहणी करून. पोलीस होतं, बंदोबस्त होता, पोलिसांनी देखील आम्हाला आतमध्ये सोडण्यास नकार दिलेला होता. आणि काल जो राडा घडला त्या पार्श्वभूमीवर malvanमध्ये पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे, कारण 150 ते 200 जणांना अज्ञात व्यक्तींवर गुन्हे दाखल तसे राणे आणि ठाकरे यांच्यामध्ये जे 42 जणांवर गुन्हे दाखल सध्या येथे झालेले आहेत malvanमध्ये पोलीस स्टेशनमध्ये, असं एकंदरीत चित्र आपल्याला दिसत आहे. गौरी,
नक्कीच उमेश, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.